घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
सिनेअभिनेते सयाजी शिंदे जेव्हा आजीबाईची मुलाखत घेतात. चला जाणूया नदीला या अभियानाअंतर्गत आयोजित पदयात्रेच्या निमित्ताने त्यांनी आमणापूर, धनगाव, भुवनेश्वरवाडी, तालुका पलूस येथील कृष्णा नदी परिसरात भेट देऊन पाहणी केली. यावेळी वाटेत भेटणाऱ्या सर्वसामान्य महिलांशी आपुलकीने चौकशी केली. यावेळी त्यांनी दोन आजीबाईंशी गप्पा मारताना नदी प्रदूषणाबाबत काय उपाययोजना कराव्यात असा प्रश्न विचारला. गटार असो वा कारखान्यांची मळी हे नदीत सोडू नये हे जे या सर्वसामान्य माता भगिनींना कळते ते व्यवस्थेला का कळू नये असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. यामध्ये येथील शंभरीला टेकलेल्या आजीबाई इंदुबाई कोळी धनगाव आणि भुवनेश्वरवाडी येथे सखुबाई महिपती माने राहणार चोपडेवाडी यांच्याशी संवाद साधला. यावेळी दत्ता उतळे, वैभव उगळे, धनंजय सूर्यवंशी, नावाडी नितीन गुरव, डॉक्टर मनोज पाटील, संदीप नाझरे, पेठ वडगाव येथील निसर्गप्रेमी मित्र पेठ वडगाव अध्यक्ष डॉक्टर अमोल पाटील, संदीप पाटील, डॉक्टर निलिमा पाटील, बाजीराव माळी आदी निसर्गप्रेमी उपस्थित होते.
नाही बोट आली की नाही. मी काय म्हणलं, नदीत
समर्थ अक्कलकोट
मला सांगा, आता बोटीतनं ती
हा
बोटीत आता पलीकडे चाललोय का नाही आपण?
दिगंबरा दिगंबर
ऐका दिगंबरा, ऐका मग.
ऐका ऐका मावशी, ते काय म्हणतात.
त्या बोटीतून नदीत तिकडे चाललोय का नाही आपण? तर हे चप्पल काढायचे, अजून काय करायचं?
नाही काय पाया पडायचं नावच्या नदीच्या.
हा हा
गंगा आहे ते गंगा वाहते.
पण ती नदीत
नाही नाही, आम्ही नाही जाणार पलीकडे, आम्ही परत येणार.
नदीत मग ते
अहो कृष्णाबाई पण गंगाच झाली
इथेच येतोय परत.
कृष्णाबाई म्हणजेच गंगा आणि गंगा म्हणजेच कृष्णा.
काय तर अर्ध हं, कृष्णाबाई तेच आहे.
नदीला सगळी नावं तीच आहेत आहे ना? मग ते पण त्याच्यात ती घाण टाकतात सगळी, त्याला काय सांगायचं?
हो, इकडेच येणार.
करायचं ते आले की पोवड तकडं दत्ताला
योगेश गेला का तिकडे?
काय आलं?
वर तकड कसला तेल तेलंगी आले आणि पोवड आलाय चूळ सकट बरं वाटाय.
लय खराब झालं पाणी.
हा पाणी खराब झालं.
काय करायला पाहिजे आता?
जाऊ नको, जाऊ नको, इकडेच थांब.
हा
काय करायचं आता? ते भिलवडीत आहे आज काय मीटिंग, या पाण्याचा पोवडा असा या लागलाय म्हणून तेलकट ते करायला लागले.
हा हा तवंग आलाय सगळा त्या ते गट गटराचा तोड आला ना.
तेल तेलंगी सारखा पोवड आलाय. आज आज मीटिंग आहे म्हणे भिलवडीला बोलवत होती आता.
होय, म्हणजे माणसाला ताप येतो तसा नदीला तवंग आलाय
पाणी. हा, मग त्यामुळेच आजारी पडते हो माणसं.
काय ना, म्हणजे नदी आजारी पडली म्हणून माणसं आजारी पडली.
नदी आजारी नाही, माणसं घाण करत्या, पाणी सगळे सोडत्या.
मग काय करायचं आता माणसाला?
वरलं पाणी संडाचं ह्याचं ती माणसाला बादल करायची, वरण गावातलं पाणी
मग आता काय करायचं माणसांना, काय सांगायचं,
त्याला वेगळंच पाहिजे हो. पाण्याला असं सांड पाण्यात वेगळं पाहिजे,
कसं वेगळं करायचं,
तळ करायचं
कोणाला सांगायचं आता?
सरकारला.
सरकारला सांगायचं की सांडपाण्याचं तुम्ही पाणी सोडायची गोष्ट वेगळी करा, नदीत सोडू नका, असं तुमचं म्हणणं आहे.
हो
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आजींनी सांगितले आपल्याला की सरकारनं म्हणजे शासनात या पाटबंधारे खात्याचे जे लोक असतील त्यांनी हा निर्णय घेतला पाहिजे की सांडपाण्याचं आणि कारखान्याचं पाणी नदीत सोडू नका.
हा नका.
एवढी अक्कल त्यांना असं काहीच हरकत नाही ना, हे काही फार मोठी गोष्ट आहे का?
होय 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 होय. मग माणसं दवाखान्याची भर कशी व्हायची हो?
तर ते जे निर्णय घ्या. हा हा
ऍडमिट होतंय का नाही माणूस? झालं एक एक लाख लाख दोन दोन लाख घालतंय, काय डेंगू झाला, काय झालं काय झालं, चालूच आहे ते.
म्हणजे त्यांना पहिला आजारी पडलं पाहिजे म्हणजे नदी, हा, आणि मग सरकारचा फायदा होतो, म्हणजे हॉस्पिटल चालतात.
हा, म्हणजे मग सरकारची भर होती. हा, होय, नदी खराब करायची.
त्याच्यासाठी आधी नदी खराब करायची. काय बोलणार आता कसं?
बरोबर आहे का महाराज?
एक नंबर.
बरोबर आहे. शिंदे साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार,
हा, आपण हा,
तुमच्या कार्याला सलाम.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
चला
पुरे
किती? सहा मुली काय करतात आता?
गेला नांदायला.
होय, नदीकडेला कसं वाटतं तुम्हाला? गार वाटतं ना? नदी चांगली आहे का आता?
होय.
पहिली कशी होती नदी?
पहिले कुठे आपली काय म्हणतात पहिले माणसात
बरं, आता नदीचं पाणी कसं आहे?
पाणी कसं येतंय.
दुसरं येते. काय करायला पाहिजे आता मग?
काय आता जनतेसाठी काय तर करायला पाहिजे. पाणी काय
करायला पाहिजे ना चांगलं काहीतरी.
हं? जनता चांगली ठेवायची.
इंदुबाई, तुमचं काय नाव?
हं.
काय नाव?
हो, इंदू.
इंदुबाईंनी आपल्याला सांगितले सगळ्यांनी इंदुबाईच्या नावाने टाळ्या वाजवा. छान वाटलं तुमच्याशी बोलून, आनंद वाटला. तुमची शंभरी साजरी हो, तुम्हाला खूप आरोग्य, चांगलं आयुष्य लाभो. आणि हा म्हणजे कृष्णाबाई आणि इंदुबाईची भेट इथं झालेली आहे आज आपल्याला. नावानं, इंदुबाईच्या नावानं. बाई येऊ का?